नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय kartik poultry farm. तर मित्रांनो, आत्ता आपला हा बॅच नंबर 29वी जवळजवळ संपली आता, काही 40 ते 50 नर राहिला शिल्लक त्यापैकी. आणि आता आपण खत विक्री केलेली आहे त्याची. तर 18 गोण्या खत विक्री झाली मित्रांनो. 250 रुपये गोणीप्रमाणे आपण हे खत विक्री केलेली आहे. तर आपण हे खत, तर मित्रांनो आता आपण ह्या खताच्या गोण्या विकलेल्या आहे. तर काही नग शिल्लक राहिला आपला 50 एक कोंबडा, तर तो उद्या आपण देऊन टाकणार आहे. तर आता याच्यात बॅच नंबर 31वी पडणार. अजून एक 8-10 दिवसात आपण याच्यात बॅच टाकणार आहे. आणि खत हे आपण खरातवाडी या ठिकाणी दिलेले आहे आणि स्वतः तेच आलेत भरायला खत. या म्हणलं तर आपल्याकडं लेबर नव्हतं खत भरायला, मग त्यांनी स्वतःच गोण्या भरल्या. तर अशा प्रकारे बॅच नंबर 30वी आपली, सॉरी 29वी संपलेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो कोंबडा राहिलेला आहे, एक 1.5 पौने 2 किलोचं कोंबडे आहेत. कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा kartik poultry farm आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो आपला दुसरा बॅच नंबर 30वी चालू आहे. त्याच्यामध्ये आपले 500-600 ग्रॅमचे पक्षी आत्ता सध्या विक्री चालू आहे. ते आपण 150 रुपये नगाने मादी आणि 160 रुपये नगाने नर अशी विक्री चालू आहे. 500 ते 600 ग्रॅम वजन आहे त्यांचं. तर ते पण कोणाला जर घ्यायचं असेल तर संपर्क करा. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आणि खत आपलं एकदम साळ मिश्रित आहे, पण एकदम मस्त प्युअर खत झालं आहे मित्रांनो हे. तुम्ही कशाला टाकू शकता, कांदा, ऊस, केळी, सफरचंद, सॉरी कलिंगड, टरबूज, द्राक्षे, डाळिंब, काही अडचण नाही. तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.